नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील संख्याज्ञान या घटकातील संख्येचे विस्तारित रूप पान नंबर आहे चौसष्ट हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण संख्येचे विस्तारित रूप व स्थानिक किंमत यांचा अभ्यास करणार आहोत. संख्येचे विस्तारित रूप म्हणजे काय ते आपण पाहू. ताई म्हणते आठशे चोवीसमध्ये किती शतक, किती दशक आहेत व किती एकक आहेत, ताई विचारते. सोनू म्हणतो आठशे चोवीसमध्ये आठ शतक, दोन दशक आणि चार एकक. टोनी म्हणतो म्हणजे आठशे चोवीस बरोबर आठशे अधिक वीस अधिक चार. नंदू म्हणतो पण याच पद्धतीने दोनशे तीन कसे लिहायचे? सलमा उत्तर देते दोनशे तीन बरोबर दोनशे अधिक तीन म्हणजे दोनशे तीन होते. पण ताई म्हणते ते बरोबर आहे, पण दोनशे तीन बरोबर दोनशे अधिक शून्य अधिक तीन हे विस्तारित रूप जास्त सोयीचे आहे, कारण इथे शतकस्थानाचा, दशकस्थानाचा अंक व एकक स्थानाचा अंक कोणता आहे पटकन समजते. याचप्रमाणे ऐंशीचे ऐंशी अधिक शून्य असे विस्तारित रूप होईल. नऊ ही एक अंकी संख्या घेतली तर तिचे विस्तारित रूप नऊ हेच आहे. समजलं बालमित्रांनो, विस्तारित रूप कसे लिहायचे? खालील संख्यांची विस्तारित रूपे लिहा. नऊशे अठ्ठ्याण्णव, तर नऊशे अठ्ठ्याण्णव आपण इथे कागदावर संख्येचे विस्तारित रूप लिहू. नऊ शतक म्हणजे नऊशे अधिक नऊ दशक म्हणजे नव्वद, आठ एकक म्हणजे अधिक आठ. विस्तारित रूप आहे नऊशे अधिक नव्वद अधिक आठ हे नऊशे अठ्ठ्याण्णवचे विस्तारित रूप आहे. तर चौतीसचे विस्तारित रूप आपण काढू. चौतीस बरोबर इथे एकक आणि दशकच आहेत. तीन दशक म्हणजे तीस, चार एकक म्हणजे चारच, म्हणजे चौतीसचे विस्तारित रूप आहे तीस अधिक चार. आता आपण दोनशे सत्त्याऐंशीचे विस्तारित रूप काढू. दोनशे सत्त्याऐंशी, दोन शतक म्हणजे दोनशे, आठ दशक म्हणजे ऐंशी, सात एकक म्हणजे सातच, फक्त सात. म्हणून दोनशे सत्त्याऐंशीचे विस्तारित रूप आहे दोनशे अधिक ऐंशी अधिक सात. आता आपण काढू पाचशे चौतीसचे विस्तारित रूप.
पाच शतक म्हणजे पाचशे अधिक तीन दशक म्हणजे तीस, चार एकक म्हणजे चार. पाचशे चौतीस बरोबर पाचशे अधिक तीस अधिक चार हे विस्तारित रूप आहे. तीनशे एकचे विस्तारित रूप तीन शतक म्हणजे तीनशे अधिक शून्य, दशक म्हणजे शून्य, एक एकक म्हणजे एकच. म्हणून तीनशे एकचे विस्तारित रूप आहे तीनशे अधिक शून्य अधिक एक. आता पाहू नव्वदचे विस्तारित रूप. दोन अंकी संख्या आहे. नऊ दशक नव्वद अधिक शून्य एकक शून्य. नव्वदचे विस्तारित रूप नव्वद अधिक शून्य. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पंचेचाळीस आणि तेरा याचे विस्तारित रूप तुम्ही काढायचे आहे. पंचेचाळीसशे चाळीस अधिक पाच आणि तेराचे आहे दहा अधिक तीन. ताई, विस्तारित रूप दिलं जात असलं त्यावरून संख्या लिहिता येईल का? तर पाचशे अधिक तीस अधिक सात हे विस्तारित रूप पहा. त्याचे सलमा म्हणते, मी प्रयत्न करते. पाचशे अधिक तीस अधिक सात म्हणजेच पाचशे सदतीस. ताई म्हणते शाब्बास, अगदी बरोबर. समजलं बालमित्रांनो? असे विस्तारित रूपावरून आपल्याला संख्या तयार करता आले पाहिजे. विस्तारित रूपावरून संख्या तयार करणे. इथे मी तुम्हाला संख्या तयार करून दाखवते. सातशे अधिक शून्य अधिक पाच. इथे सातशे अधिक शून्य अधिक पाच एस याची संख्या काय तयार होईल? सात शतक शून्य दशक पाच एकक सातशे पाच. आता तीस अधिक नऊ म्हणजे तीस दशक नऊ एकक, चार दशक चार एकक चव्वेचाळीस. चारशे म्हणजे चार शतक, साठ म्हणजे सहा दशक, सात म्हणजे सात एकक, चारशे सदुसष्ट. ही आहे संख्या. विस्तारित रूपाची संख्या चारशे सदुसष्ट तयार झाली. दोनशे अधिक दहा या विस्तारित रूपावरून दोनशे म्हणजे दोन शतक, दहा म्हणजे दहा दशक, दोनशे दहा. तीनशे अधिक शून्य अधिक सहा म्हणजे तीन शतक शून्य दशक सहा एकक तीनशे सहा. असे विस्तारित रूपावरून आपण संख्या लिहिलेली आहेत. या संख्या तुम्ही तयार करा. आठशे अधिक शून्य अधिक शून्य म्हणजे किती? आठशेच. शंभर अधिक पन्नास अधिक शून्य म्हणजे एकशे पन्नास. ही संख्या तयार झाली. अशा पद्धतीने तुम्ही संख्या तयार करून सराव करायचा आहे. आता इथे स्थानिक किंमत दिलेली आहे. स्थानिक किंमत कशी काढायची ते पाहू. या संभाषणावरून आपण पाहू. ताई म्हणते चारशे अधिक चाळीस अधिक सात हे विस्तारित रूप कोणत्या संख्येचे आहे?
नंदू म्हणतो, सोपे आहे, चारशे सत्तेचाळीस. सलमा म्हणते, गंमतच आहे. एकदा चारशेसाठी चार हा अंक वापरला तर नंतर चाळीससाठी चार हा अंक वापरला. ताई म्हणते, अंकाची जागा किंवा स्थान तिची किंमत ठरवते, हे लक्षात घ्या. शतक स्थानाच्या चारची किंमत चारशे आहे तर दशक स्थानाच्या चारची किंमत चाळीस आहे. एकक स्थानाच्या सातची किंमत मात्र सातच आहे. अंकांची त्यांच्या स्थानानुसार जी किंमत असते तिला अंकांची स्थानिक किंमत म्हणतात. तर पुढे पाहू आपण. ताई म्हणते, पाचशे शहात्तर या संख्येत पाचची स्थानिक किंमत पाचशे आणि सातची स्थानिक किंमत सत्तर आणि सहाची स्थानिक किंमत सहा एवढी आहे. हे सम समजलं ना? आता ही काही उदाहरणे पहा. नऊशे चौतीस या संख्येतील नऊची स्थानिक किंमत नऊशे, तीनशे तीस, चारची चार. सातशे पाच यामध्ये सातची स्थानिक किंमत सातशे, शून्यची शून्य, पाचची पाच. समजलं? येथे चार शतक, चार दशक, चार एकक दिलेले आहेत. चार शतक म्हणजे चारशे, चार दशक म्हणजे चाळीस, चार एकक म्हणजे चार यांची स्थानिक किंमत आहेत. आता इथे पहा, सहा शतक, तीन दशक, नऊ एकक. सहाची स्थानिक किंमत सहाशे, तीनची स्थानिक किंमत तीस, नऊची स्थानिक किंमत नऊ. समजलं? खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. तर वरील उदाहरणाप्रमाणे स्थानिक किंमत आपण काढायची आहे. नऊशे एकोणीसमध्ये नऊची स्थानिक किंमत काढायची आहे. इथे नऊशे एकोणीस यामध्ये आपल्याला फक्त नऊची स्थानिक किंमत काढायची आहे. एकक, दशक आणि शतक आपण इथे लिहू म्हणजे आपल्या लक्षात येईल. नऊची स्थानिक किंमत नऊ शतक म्हणजे नऊशे. आता एकशे पस्तीसमध्ये आपल्याला तीनची स्थानिक किंमत काढायला सांगितलेली आहे. तर वरती एकक, दशक, शतक लिहू म्हणजे आपल्या पटकन लक्षात येईल. तर या ठिकाणी तीन काय आहेत? दशक आहेत, म्हणजे तीनची स्थानिक किंमत तीस, म्हणून इथे आपण तीस लिहू. इथे वीस ही संख्या दिलेली आहे. वीस या संख्येमध्ये शून्यची स्थानिक किंमत काढायला सांगितलेली आहे. मग एकक, दशक पाहता शून्यची स्थानिक किंमत शून्य. या ठिकाणी तीनशे पाच ही संख्या आहे, यामध्ये पाचची स्थानिक किंमत काढायची आहे. येथे पाच एकक, शून्य दशक आणि तीन शतक आहे. पाच एकक आहे म्हणजे फक्त पाचची किंमत पाचच आहे. चारशे ऐंशीमध्ये एकक, दशक, शतक पाहता आपल्याला चारची स्थानिक किंमत काढली असता चारशे येते. आणि बत्तीस या ठिकाणी एकक आणि दशक लिहिले असता तीन दशक आहे म्हणजे तीनची स्थानिक किंमत आहे तीस. समजलं? आणि ते आपण चारची स्थानिक किंमत चारशे लिहू. अशा पद्धतीने तुम्ही स्थानिक किंमत काढायची. समजलं बालमित्रांनो? स्थानिक किंमत आणि विस्तारित रूप कसे काढायचे याचे तुम्ही सराव करायचा आहे.